स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये.
कर्जत जामखेड मतदारसंघातील स्वाभिमानी जनतेनं दाखवून दिलंय की आपला तो आपला आहे. सर्वसामान्य कार्यकर्त्याला जपणारा नेता म्हणजेच प्राध्यापक राम शिंदे साहेब. विधान परिषदेच्या सभापती पदासाठी प्राध्यापक राम शिंदे साहेब यांची निवड झाली हे अभिमानास्पद असून येणाऱ्या काळात शिंदे साहेब हे Maharashtra चं नेतृत्व करतील असं प्रतिपादन युवा उद्योजक आकाश बाफणा यांनी केलं. आज दिनांक अठ्ठावीस रोजी सकाळी अकरा वाजता माजी जिल्हा परिषद तथा उद्योगपती दिलीप बाफणा यांच्या निवासस्थानी विधान परिषदेचे सभापती नामदार प्राध्यापक राम शिंदे यांनी भेट दिली, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी युवा उद्योजक आकाश दिलीप बाफणा व बाफणा परिवार यांच्या वतीनं प्राध्यापक राम शिंदे यांची Maharashtra विधान परिषदेच्या सभापतीपदी निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. यावेळी भाजपा ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर राळेभात, जैन श्रावक संघाचे अध्यक्ष दिलीप गुगळे, उपाध्यक्ष महावीर बाफणा, सेक्रेटरी शरद सिंघवी, भाजपा व्यापारी शहर अध्यक्ष पिंटू बोरा, गौतम दादा बाफणा, अभय बाफणा, अनिल बाफणा, मिथुन बाफणा, नगरसेवक दिगंबर चव्हाण, अशोक बाफणा, रोशन बाफणा, उमेश नगरे, अवधूत पवार, लहू शिंदे, तुषार बोथरा, शिवकुमार डोंगरे, विनायक राऊत आदी मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी Dhanraj Pawar, K W eleven news, Jamkhed.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर.
सर्व सुखसोयींयुक्त. शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव. श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.